नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, उद्या 13 जानेवारी 2026, वार मंगळवार. खरं तर उद्या आलेले आहे भोगी. बघा, प्रत्येक वर्षी नवीन वर्षाची सुरुवात ही मकर संक्रांतीपासून होते. संक्रांत हा नवीन वर्षातील पहिला सण असतो. हा सण 3 दिवसांचा असतो. संक्रांतीचा सण हा 3 दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. जेव्हा किंक्रांत समाप्त होते, लक्षात ठेवा, तेव्हाच तुमची संपूर्ण मकर संक्रांत ही समाप्त होते. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत हे तीनही दिवस बघा आपल्या आयुष्यातील भोग दूर करण्यासाठी, नकारात्मकता नष्ट करण्यासाठी, काही वाईट शक्तींचा त्रास असेल तर तो संपवण्यासाठी, जे काही आपल्या आयुष्यामध्ये निगेटिव्ह आहे ते दूर करण्यासाठी हे तीनही दिवस खूप महत्त्वाचे मानले जातात. असं म्हटलं जातं की भोगीच्या दिवशी भोग दूर करणारे तुम्ही उपाय केले तर दुसऱ्या दिवशी म्हणजे संक्रांत, ज्या दिवशी आपण गोडाचं घरात बनवतो आणि हे गोड आपण सगळ्यांना वाटतो, म्हणजे जर भोगीच्या दिवशी भोग दूर केले तर दुसऱ्या दिवशी छान आपण संक्रांत साजरी करतो आणि त्या संक्रांतीपासून पुढचं जे आपलं संपूर्ण वर्ष आहे हे अत्यंत उत्तम जातं, आनंदाचं जातं, गोड जातं. म्हणून बघा, भोगीचा दिवस हा नकारात्मकता दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यातील इडापिडा नष्ट करण्यासाठी, काही शत्रूंचा त्रास असेल तर तो दूर करण्यासाठी हा भोगीचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. तुम्ही अगदी आधीपासून ऐकलं असेल किंवा कुठेतरी वाचलं सुद्धा असेल, जो भोगीच्या दिवशी भोगी तो सदैव भोगी. म्हणजे जर भोगीच्या दिवशी तुम्ही काहीतरी एखादं संकट सहन केलं, तुमच्यावरती मोठं संकट आलं, एखादा अपघात घडला किंवा अगदी काहीही घडलं, तर लक्षात ठेवा ते तुम्हाला आयुष्यभर किंवा ते वर्षभर तुम्हाला भोगावं लागतं. म्हणून भोगीचा दिवस खूप जपतो. या दिवशी सहसा निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर करणारे आपण उपाय करतो, कारण हा दिवस जर आनंदाचा केला, या दिवशी कुठलाही भोग आला नाही किंवा या दिवशी जर भोग संपवणारा एखादा उपाय केला तर तो उपाय तुम्हाला आयुष्यभर साथ देतो. त्यामुळे संकट, क्लेश, कलह हे सगळं टळतं आणि तुमच्या आयुष्यात आनंद येतो. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा बाधा दूर करण्यासाठी, शत्रुत्व नष्ट करण्यासाठी, काही वाईट शक्तींचा तुम्हाला त्रास असेल तर त्या वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या सगळ्यांनी लवकर उठा. लवकर म्हणजे सांगत नाही की 4लाच उठा, 3लाच उठा, पण कमीत कमी 6च्या आत उठण्याचा प्रयत्न करा. अंघोळीचं जे पाणी आहे त्या अंघोळीच्या पाण्यात थोडेसे काळे तीळ घाला, कारण बघा मकर संक्रांतीमध्ये भोगी, संक्रांत, किंक्रांत या तीनही दिवसांमध्ये विशेष महत्त्व कशाला दिलं जातं तर ते तिळांना. थोडेसे घरामध्ये काळे तीळ असतील, नाही तर पांढरे तीळ असतील तर ते अंघोळीच्या पाण्यात घाला आणि त्या तिळाने स्वच्छ पवित्र स्नान करा.
अंघोळ केल्यानंतर तुम्हाला थोडंसं एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये जर कच्चं दूध असेल कुठल्याही घरामध्ये दूध घाला, थोडंसं त्याच्यामध्ये हळदी कुंकू घाला, थोडे तीळ घाला, एक फूल त्याच्यामध्ये घाला आणि हे अर्घ्य स्वरूप सूर्याला अर्पण करा. हे केल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरात जेवढा केर कचरा असेल, काहीही तुमच्या घरात जाळं जळमट असतील, काहीही घाण असेल, बंद पडलेल्या वस्तू असतील, तर हे सगळं उद्या घराच्या बाहेर काढायचं आहे. कारण बघा, या सगळ्या गोष्टींमध्ये खूप निगेटिव्हिटी असते आणि भोगीच्या दिवशी जर तुम्ही निगेटिव्हिटी घराच्या बाहेर काढली तर ती वर्षभर तुमच्या घरापासून लांब असते, तुमच्या घरापासून दूर होते. म्हणून उद्या आपल्या घराची स्वच्छता करायची आहे, घर छान नीट नेटकं आपल्याला करायचं आहे. आता आपल्याला जो उपाय मी तुम्हाला सांगतेय हा सकाळ, दुपार, संध्याकाळ किंवा अगदी रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात करता येणार आहे. खूप साधा सोपा उपाय आहे. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे थोडेसे तीळ, काळ्या रंगाचे थोडेसे तीळ घ्यायचे आहेत. त्याच्यासोबत तुम्हाला 2-3 तुरटीचे खडे तुम्हाला घ्यायचे आहेत, 2-3 कापराचे तुकडे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, घरामधील कुठल्याही एका कोपऱ्यात जिथे निवांत शांत बसता येईल अशा ठिकाणी आसन घालून बसायचं आहे. तुमच्या समोर तुम्हाला त्या काळ्या रंगाचं छान ते कापड घ्यायचं आहे. त्या कापडावरती सगळ्यात पहिले काळे तीळ तुम्हाला ठेवायचे आहे. तीळ ठेवून झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती एक 2-3 नाहीच एक तुरटीचा खडा असेल तरी चालेल, एक छोटासा तुरटीचा खडा तिथे ठेवायचा आहे. 2-4 कापराचे तुकडे, भीमसेनी गोल कुठलाही तुमच्याकडे कापूर असेल तो कापूर तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला त्याच्यावरती 5 अख्खे काळे मिरी ठेवायचे आहेत. सगळं साहित्य काळ्या रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधून घ्यायचे, छोटी पोटली करायची आहे आणि तयार केलेली ही पोटली आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे. उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण, आपल्या घराच्या आतमध्ये जे 4 कोपरे, ज्या 4 दिशा आहेत त्या चारही कोपऱ्यांना तुम्हाला ते स्पर्श म्हणजे टच करायचं आहे. ठीक आहे. हे चारही कोपऱ्यांना टच करून झाल्यानंतर तुम्हाला घरातल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर, आतून बाहेरून कुठूनही मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरून 7 वेळा ते उतरवायचं आहे, उतरतं घ्यायचं आहे. वरपासून खालपर्यंत 7 वेळा ते उतरवायचं आहे आणि त्याच्यानंतर शेवटी तुम्हाला हे स्वतःवरून ओवाळायचं आहे. तुम्हाला स्वतःवरून ओवाळत असताना ते उलटं ओवाळायचं आहे या पद्धतीने, मागून हा हात राहील या पद्धतीने स्वतःवरून 7 वेळा ते ओवाळायचं आहे. जो शत्रू त्रास देतोय, माझ्या शत्रूचा नाश होऊ दे, माझा शत्रू माझ्या आयुष्यातून दूर होऊ दे, इडापिडा संकट क्लेश कलह माझ्या आयुष्यातून संपून जाऊ दे, माझ्या आयुष्यात असणारे सर्व भोग संपू दे, असं तुम्हाला 7 वेळा हे ओवाळत असताना म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. घराच्या बाहेर मोकळी वगैरे जागा असेल तर तिथे हे तुम्हाला ठेवायचं आहे आणि तुम्हाला हे पेटवायचं आहे, मॅचेसने हे पेटवायचं आहे. कापड मॅचेसने पेटवलं की त्यामध्ये असणारे कापूर, तुरटी, तीळ हे सगळं पेटेल. याला नुसता शेक जरी लागला, नुसतं थोडं जरी पेटलं, समजून जा आपले भोग आज संपले. समजा तुम्हाला पेटवणं, प्रज्वलित करणं शक्य नाही तर घराच्या बाहेर लांबपर्यंत हे फेकून द्या. जसे फेकून द्याल समजून जा की सगळे दुःख, क्लेश, कलह सगळं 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 संपलेलं आहे. आता ही पहिली गोष्ट तुम्हाला मी सांगितली. दुसरा उपाय तुम्हाला सांगतेय. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला घ्यायचा आहे लिंबू. एक छोटंसं लिंबू, हिरवं पिवळं किंवा खूप हिरवं नको, खूप पिवळं नको, मध्यम असं एक लिंबू घ्यायचा आहे. आणि त्या लिंबावरती कोळशाने किंवा काळ्या रंगाच्या पेनाने तुम्हाला फक्त शत्रुत्व, शत्रुबाधा किंवा एखाद्या व्यक्ती तुम्हाला भयंकर त्रास देतोय, एखाद्या व्यक्तीमुळे तुम्हाला काही भोग असतील तर तुम्हाला त्या व्यक्तीचं त्या लिंबावरती फक्त नाव लिहायचं आहे. ठीक आहे. इतकं करून झाल्यानंतर हे लिंबू तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे. तुमचा हा जो उजवा हात आहे या उजव्या हातामध्ये हे लिंबू तुम्हाला घट्ट पकडायचं आहे आणि या लिंबामध्ये तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव किंवा जे काही तुमचे भोग आहेत, जे काही तुम्ही सहन करताय ते दूर होण्यासाठी त्या लिंबामध्ये तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यात असणारे भोग दूर होऊ दे, मला हा हा व्यक्ती त्रास देतोय तो व्यक्ती माझ्या आयुष्यातून दूर होऊ दे असं म्हणायचं आहे. असं 3 वेळा फुंक मारायचे आहे आणि त्याच्यानंतर हे लिंबू जे आहे हे लिंबू तुम्हाला तुमच्या स्वतःवरून पुन्हा एकदा उलटं 3 वेळा फिरवायचं आहे. 3 वेळा हे लिंबू उलटं फिरवायचं आहे. 3 वेळा हे लिंबू उलटं फिरवल्यानंतर त्या लिंबाचे तुम्हाला 4 भाग करायचे आहेत. हे 4 भाग घरातच 4 भाग करायचे आणि हे लिंबू घराच्या बाहेर घेऊन जायचं आणि चहू बाजूनी म्हणजे 4 दिशांना हे लिंबू फेकून द्यायचं. एक या दिशेला फोड, एक या दिशेला, एक या आणि एक या, म्हणजे उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण अशा चारही दिशांना तुम्हाला 4 फोडी फेकून द्यायच्या आहेत. घरात येण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत. जसं तुम्ही ते लिंबू कट करून चहू दिशांना 4 बाजूंना फेकाल तसे तुमचे भोग 4 दिशांनी निघून जाणार. जसे तुम्ही लिंबू 4 बाजूने कट करणार आणि 4 भागात तुम्ही फेकून देणार, लक्षात ठेवा, तसे तुमचे भोग 4 दिशांना संपून जाणार. खूप साधा अत्यंत सोपा उपाय आहे. दोघांपैकी कुठलाही तुम्ही एक करा, दोनही शक्य असतील तर दोनही करा. मी स्वतः दोनही उपाय करणार आहे. या उपायाने फक्त आपल्या आयुष्यात असणाऱ्या वाईट शक्तींचा, वाईट गोष्टींचा नाश होणार आहे आणि शिवाय आपल्याला त्रास देणारी एखादी व्यक्ती असेल तर ती सुद्धा आपल्या आयुष्यातून दूर होणार आहे. या उपायाने तुम्हाला जे काही भोग याआधी भोगायला लागलेले आहेत ते कुठेतरी थांबणार आहेत आणि पुढे जे काही आहे ते चांगलंच होणार आहे.